अरे माझ्या बाळा, तू रडू नकोस. तुझी आजी दुधाची बाटली घेऊन येते. स्वयंपाकघराच्या चार भिंतींवर आदळल्यानंतर सुषमाजींचा आवाज संपूर्ण घरात घुमत होता. त्यांच्या हातात दुधाची बाटली होती, ज्यामध्ये त्या कोमट दूध ओतत होत्या आणि समोरच्या हॉलमध्ये त्यांचा एक वर्षाचा नातू पियुष जमिनीवर लोळत रडत होता. सुषमाजी त्याला हाक मारून शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्या छोट्या वादळाला शांत करणे त्यांच्या हातात नव्हते. माझ्या बाळा, तू शांत राहा, दूध तयार आहे बघ. बाटलीत दूध ओतल्यानंतर त्या पियुषकडे पोहोचण्यापूर्वीच एका कर्कश आवाजाने घराची शांतता भंगली. सासूबाई, हे सर्व काय आहे? तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडल्या आहेत. तुम्ही एक कामही नीट करू शकत नाहीत. त्यांची सून पूनम जवळजवळ रागाच्या स्वरात ओरडत होती. ती जलद पावलांनी हॉलमध्ये शिरली. पियुषला मांडीवर घेऊन ती तिच्या सासूकडे जळत्या डोळ्यांनी पाहू लागली. सुनबाई, काय झाले? मी काय केले? सुषमाजींनी आश्चर्याने विचारले. त्यांच्या चेहऱ्यावर निरागसता होती. दुधाची बाटली अजूनही त्यांच्या हातात होती. तुम्ही काय केलेत? तुम्ही मला हे विचारत आहात? पूनमचा आवाज आणखी कठोर झाला. तिने त्यांच्या हातातून दुधाची बॉटल हिसकावून घेतली. मग ती पियुषला तिच्या मांडीवर दूध पाजत म्हणाली, माझ्या मुलाची अवस्था बघा. त्याचे सर्व कपडे घाणेरडे आहेत, त्याचे हातपाय मातीने माखलेले आहेत आणि माझा बिचारा मुलगा जमिनीवर पडलेले आहे आणि तो ओरडत आहे. मी त्याला तुमच्याजवळ सोडल्यानंतर तुम्ही त्याची अशी काळजी घेता का? सुनेचे बोलणे ऐकून सुषमाजींचा चेहरा पडला. त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आग मी नुकतीच त्याला दूध आणायला गेली होती. जर मी त्याला बेडवर ठेवले असते तर तो पडला असता, म्हणूनच मी त्याला जमिनीवर बसवले. तो एक मूल आहे सुनबाई, तो त्याचे हातपाय इकडे तिकडे हलवेल. मग तुम्ही त्याला चटईवर ठेवू शकत नव्हता का? तुम्ही त्याला जमिनीवर का बसवलेत? पूनमचा राग आता उकळत होता. मग तिने एका कोपऱ्यात ठेवलेल्या पियुषच्या घाणेरड्या कपड्यांकडे पाहिले. अरे देवा, दररोज तुम्ही पियुषचे छोटे कपडे धुत होत्या, आज तुम्ही तेही धुतले नाहीत. मला समजत नाही, मी सकाळी सर्व काम पूर्ण करते, मग तुम्ही दिवसभर काय करता? तुम्ही लहान मुलाची जबाबदारीही नीट सांभाळू शकत नाहीत. पूनमचे कटुशब्द ऐकून सुषमाजींना खूप वाईट वाटले. त्यांच्या मनात वादळ उठले होते. सुनबाई, तू हे काय बोलतेस? त्यांचा आवाज थरथर कापत होते. सुनबाई, तुला माहीत नाही घरात काय काय कामे असते. मला दिवसभर कामे करावी लागतात. त्याशिवाय घरात एक लहान मूल आहे. कधी मी त्याच्यासाठी डाळ भात बनवते तर कधी दुसरे काही. एकटीने सगळं करणं किती कठीण आहे तुला हे कसं समजणार? पूनमने सुषमाजींकडे एक नजर टाकली. सासूबाई, मला सगळं कळतं, घरात किती कामे असतात.
मोलकरीण साफसफाईसाठी येते, मी सकाळी नाश्ता आणि भाज्या बनवते, मग घरात कामच काय राहते? तरीही तुम्ही माझ्या मुलाची ही काय अवस्था केली आहे? पूनमने पियुषला हलकेच हलवले, ज्याच्या कपड्यांवर मातीचे डाग आणि दुधाचे थेंब दिसत होते. हे त्याचे किती घाणेरडे कपडे आहेत. तुम्ही त्याचे कपडेही बदलू शकत नव्हता का? सुषमाजींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि त्यांच्या आतल्या वेदना त्या दाबण्याचा प्रयत्न करत होत्या. सुनबाई, सकाळपासून माझे शरीर दुखत होते. मला थोडा तापही आहे आणि आज पियुष मला खूप त्रास देत होता. तरीही मी. त्यांचे बोलणे पूर्ण करण्यापूर्वीच पूनमने त्यांना अडवले. थांबा सासूबाई, जेव्हाही मी तुम्हाला काही बोलते तेव्हा तुम्ही काहीतरी निमित्त करता. जर तुम्हाला काम करायचे नसेल तर तुम्ही स्पष्टपणे मला सांगा. मी पियुषसाठी एक आया शोधेन. असे म्हणत ती रागात तिच्या खोलीकडे निघाली. स्वयंपाकघरात एकट्याच उभ्या असताना सुषमाजींचे डोळे ओले झाले. दुःखी मनाने त्या त्यांच्या खोलीत गेल्या आणि बेडवर पडल्या. सकाळपासून त्यांची तब्येत बिघडली होती. त्यांना हलका ताप आणि त्यांचे अंग दुखत होते. तरीही त्या पियुषच्या मागे धावत राहिल्या. इतके बोलूनही पूनमने एकदाही त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली नाही. त्यांच्यासाठी हे काही नवीन नव्हते. पूनमचा हाच दृष्टिकोन दररोज होता. पूनमला फक्त टोमणे मारण्याची संधी हवी होती. पूनम तिच्या खोलीत गेली. तिने पियुषला मांडीवर घेतले आणि क्षणार्धात त्याचे घाणेरडे कपडे बदलू लागली. तिचा राग प्रत्येक कृतीत दिसत होता. ती सतत बडबडत होती. पियुषला दुधाची बाटली पाजल्यानंतर तिने त्याला पाळण्यात ठेवले आणि ती स्वतः बेडवर बसली आणि फोन वापरू लागली. हा तिचा रोजचा दिनक्रम होता. कामावरून परतल्यानंतर ती तिच्या खोलीत पाऊल ठेवताच तिची आई तिला फोन करायची. ती नुकतीच घरी पोहोचली आहे. लगेच तिच्या आईचा तिला फोन आला. पूनम फोनवर म्हणाली, आई तुला काय सांगू. तिच्या आवाजात थकवा आणि चिडचिड स्पष्ट दिसून येत होती. आज पुन्हा तेच नाटक. मी घरी पोहोचली तेव्हा पियुष जमिनीवर पडला होता. माझा बाळ भुकेने रडत होता. त्याशिवाय त्याचे सर्व कपडे घाणेरडे होते. माझी सासूबाई माझ्या मुलाची अजिबात काळजी घेत नाही. ती घराचीही काळजी घेत नाही. ती कोणतेही काम करत नाही. पलीकडून तिची आई शांती देवी लगेच कडक आवाजात म्हणाली, आता हे खूप झाले पूनम. तू दिवसभर कामावर असतेस आणि ती म्हातारी घरी काय करते? ती तिचा मोबाईल वापरत असेल किंवा झोपत असेल. मुलाची काळजी घेणे ही आजीची जबाबदारी आहे. मग पूनमने एक दीर्घ श्वास घेतला. जणू काही तिला तिचा सर्व राग तिच्या आईला सांगायचा होता. आई मी काय काय करू? आई मी सकाळी नाश्ता बनवते, मोलकरणीला काम समजावून सांगते आणि मग कामाची घाई. मग घरी आल्यानंतर सासू फक्त बहाणा सांगायला येते. तिचे शरीर दुखत होते, तिला ताप आला होता. हे आता तिचे दररोजचेच नाटक आहे. तेव्हा तिच्या आईने लगेच उत्तर दिले, बेटा हे सर्व तुझ्या सासूचे निमित्त आहेत.
तुला काय माहिती, ती दिवसभर टीव्ही मालिका पाहत बसत असेल. बरं ते सोडून दे, तू तुझं आयुष्य का वाया घालवतेस? तुझी सासू स्वतः आनंद घेत आहे आणि तू काळजीत आहेस. रवी त्याच्या टूरवरून कधी परत येणार आहे ते तू मला सांग. तो उद्या रात्री येईल आई, मी त्याच्याशी फोनवर बोलली होती. आई आणि मुलीमध्ये तासनतास संभाषण चालू राहिले. पूनम ज्या खाजगी शाळेत काम करायची तिथल्या छोट्या मोठ्या गोष्टी, घराची परिस्थिती आणि जेवणासाठी काय काय बनवले होते तेही ती तिच्या आईला सगळं सांगायची. मग शांती देवी ही सगळी माहिती नातेवाईकांना सांगायला उशीर करत नव्हत्या. आमची पूनम खूप मेहनत करते, तिची आई फोनवर सगळ्या नातेवाईकांना सांगायची. माझी मुलगी दिवसभर काम करते, तिला घरकाम असते आणि त्याशिवाय तिची सासू अजिबात मदत करत नाही. मला समजत नाही की माझ्या मुलीला अशी सासू कशी मिळाली. इथे सुषमाजी अजूनही बेडवर पडल्या होत्या. पूनमच्या आईचे शब्द त्यांच्या कानावर अनेक वेळा पोहोचत होते. प्रत्येक वेळी त्यांच्या मनात एक वेदना जाणवत होती. त्यांची नजर त्या फोटोवर गेली ज्यामध्ये त्या त्यांचा मुला रवीसोबत हसत उभ्या होत्या. मी रवीला सांगू का? मी त्याला आणखी त्रास देऊ का? पण तो तर फक्त त्याच्या पत्नीचेच ऐकतो. सुषमाजींना आता असे वाटू लागले होते की त्यांनी कितीही काम केले तरी या घरात त्यांची कदर केली जात नाही. आज त्यांचे शरीर दुखत होते, त्यांना ताप होता, तरीही त्यांनी पियुषची काळजी घेतली. त्यांनी घरातील कामे पूर्ण केली. पण पूनमला फक्त त्यांच्या चुका दिसत होत्या. बऱ्याचदा त्यांना हे घर सोडण्याचा विचार यायचा, पण त्यांना पुढच्याच क्षणी प्रश्न पडायचा की त्यांनी कुठे जावे. माझी राहण्यासाठी ही एकमेव ठिकाण आहे. आज बसून सुषमाजी त्यांच्या भूतकाळात डोकावू लागल्या. एक काळ असा होता जेव्हा त्यांनाही स्वप्ने पडायची. त्यांना कुठेतरी जायचे होते, त्यांना डोंगरांच्या थंड हवेत हात पसरायचे होते, त्यांना उंचावरून पडणारे धबधबे पाहायचे होते, त्यांना बर्फाच्छादित डोंगरांवर रंगीबेरंगी सौंदर्य पाहायचे होते. लहानपणी त्यांना अनेक छंद होते. जेव्हा त्या त्यांच्या आई वडिलांच्या घरी काही बोलायच्या तेव्हा त्यांना त्यांचे आई वडील बोलायचे की तू लग्नानंतर हे सर्व कर, तू आत्ता घरातील कामे शिक, तू तुझा अभ्यास पूर्ण कर. आणि त्याही मान्य करायच्या. त्या त्यांच्या आई वडिलांचा आदर करायच्या. आई वडिलांच्या सूचनेनुसार त्यांनी चांगले शिक्षण घेतले, पण लग्नानंतर त्यांना मिळालेल्या आयुष्यात त्यांच्यासाठी काहीच नव्हते. जबाबदाऱ्यांनी स्वप्नांची जागा घेतली. सासूच्या टोमण्या, घरातील कामे, नातेवाईकांच्या अपेक्षा आणि नवऱ्याची उदासीनता हळूहळू त्या खेळकर मुलीला एका कोपऱ्यात ढकलले. त्या त्यांच्या नोकरीचा उल्लेख करताच त्यांना हे शब्द ऐकू यायचे, तू पहिले घर सांभाळ, तू या घरची सून आहेस, तू सुनेसारखी रहा. त्यांना काम करण्याची परवानगी नव्हती आणि त्यांचे छंद पूर्ण करण्याची परवानगी नव्हती.
दिवस सुरू होताच त्या कामाला लागायच्या. मग रात्री त्या पूर्णपणे थकून जायच्या. काही वर्षांनी मुलगा रवीचा जन्म झाला. आता त्यांचे संपूर्ण जग त्याच्याभोवती फिरत होते. त्यांनी घराची काळजी घेतली आणि मुलाचीही काळजी घेतली. वेळ निघून जाऊ लागला. त्यांचे अर्ध्याहून अधिक आयुष्य जबाबदाऱ्या पार पाडण्यात गेले. कोरोना काळात त्यांनी त्यांचा नवराही गमावला. पण आई आणि मुलाने एकमेकांची खूप चांगली काळजी घेतली. त्यांचा मुलगा रवी लग्नाच्या वयाचा झाला होता. सुषमाजींना नेहमीच मुलीची आठवण येत असे, कारण त्यांना मुलगी नव्हती. कधीकधी त्या त्यांच्या मैत्रिणींना भेटायच्या, ज्या त्यांच्या मुलींसोबत चित्रपट पाहायला यायच्या, मॉलमध्ये जायच्या आणि खरेदी करायला जायच्या. त्यांना त्यांच्या हृदयाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात एक वेदना जाणवायची. त्यांना वाटलं होतं की जेव्हा सून येईल तेव्हा मला सुनेच्या रूपात मुलगी मिळेल. मोठ्या आशेने त्या पूनमला घरी सून म्हणून घेऊन आल्या. पण पूनम तिच्याच जगात व्यस्त होती. ती सकाळी घरकाम करायची, मग ती तिचा टिफिन पॅक करायची आणि कामावर जायची. संध्याकाळी परत आल्यावर ती थेट तिच्या आईशी मोबाईलवर बोलायची. सुषमाजी संपूर्ण घर सांभाळत होत्या. त्यांच्या मुलाच्या लग्नाआधी त्या त्यांच्या मैत्रिणींसोबत किटी पार्टीजमध्ये जायच्या. कधी त्या कोणाच्या घरी सत्संगासाठी जायच्या, तर कधी त्या कोणाच्या वाढदिवसासाठी जायच्या. पण आता असं वाटत होतं की त्यांच्या आयुष्यातून आनंद निघून गेला आहे. आता नातू पियुषचे संगोपन, साफसफाई, जेवण, कपडे, भांडी सगळं काही त्यांची जबाबदारी बनली होती. जेव्हा एके दिवशी त्या पूनमला थकलेल्या स्वरात म्हणाल्या, सुनबाई, कृपया तू मला थोडी मदत कर, मी आज खूप थकली आहे. तेव्हा पूनम स्पष्टपणे म्हणाली, मी एक नोकरदार महिला आहे. मी कामावरून आल्यावर कामे करणार नाही. आता तुम्ही दिवसभर घरी असता, तुम्हीच ती सगळी कामे करा. तुम्हाला काय फुकटचे जेवण पाहिजे का? सुनेचे हे शब्द सुषमाजींना हातोड्यासारखे लागत राहिले. कामाला जाणे म्हणजे घरातील कामे करणे तिच्यासाठी महत्त्वाचे नाही का? पूनम सून नसून आता बॉस बनली होती. आज सुषमाजींना बरे वाटत नव्हते. दिवसभर त्यांचे डोके जड होते. तरीही त्यांनी पियुषची काळजी घेतली. संध्याकाळ झाली होती, पण त्यांची सून अजूनही फोनमध्ये व्यस्त होती. म्हणून त्या स्वतः उठल्या आणि स्वयंपाकघरात गेल्या. मग त्यांनी डाळ शिजवली. त्यांनी जेवण बनवले. त्या जेवायला बसल्या तेव्हा पूनम म्हणाली, आई, तुम्ही हे काय जेवण बनवले आहे? मला असले जेवण पटत नाही. तुम्ही हे जेवण काय आजारी माणसाला बनवले आहे का? मग तिने मोबाईल उचलला आणि स्वतःसाठी पिझ्झा ऑर्डर केला. हे सर्व पाहून सुषमाजींचा धीर तुटत होता. दररोजप्रमाणे पूनमने तिच्या मुलाला पियुषला त्यांच्याजवळ झोपवले. पियुष त्यांच्या शेजारी शांत झोपला होता, पण सुषमाजींच्या डोळ्यात झोपेचा काही पत्ता नव्हता. त्या बेडवर बसल्या होत्या. अश्रू पुसताना त्या स्वतःशीच बडबडत होत्या, आता नाही, आता मला स्वतःसाठी उभे राहावे लागेल. माझ्या आयुष्यात कशाचीही किंमत नाही आणि मी ते सिद्ध करेन.
त्यांच्या मनात हजारो विचारांचे वादळ उठत होते. दररोज हा तमाशा, हे टोमणे, हा तिरस्कार मी किती सहन करू? त्या विचार करत होत्या. नातेसंबंध जबरदस्तीने बांधले जात नाहीत. जेव्हा एक पक्ष नातेसंबंध टिकवू इच्छित नाही, तेव्हा दुसरा किती काळ टिकवू शकतो? त्यांच्या सहनशीलतेची मर्यादा आता संपली होती. त्यांना या घरात मोलकरीण म्हणून राहायचे नव्हते. त्यांना त्यांच्या प्रतिष्ठेने आणि स्वाभिमानाने जगायचे होते. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. सकाळच्या पहिल्या किरणांसोबत सुषमाजींचा फोन वाजला. स्क्रीनवर त्यांच्या मैत्रिणी मंजूचे नाव पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. सुषमा ऐक, आम्ही सगळे दोन तीन दिवसांसाठी वृंदावनला जात आहोत. आम्हाला माहीत आहे की तुझे उत्तर नेहमीप्रमाणे नाहीच असेल, पण तरीही मला वाटले की मी एकदा तुला विचारावे. तू येणार आहेस का? वृंदावनमध्ये कान्हाजींना भेटल्यानंतर आपल्याला थोडी शांती मिळेल. सुषमाजींचे हृदय वेगाने धडधडत होते. त्यांनी शेवटचे फिरायला जाऊन किती वर्षे झाली आहेत. घरातील कामे, पियुषची जबाबदारी, पूनमचे टोमणे, या सर्वांनी त्यांचे आयुष्य ओझे बनवले होते. पण आज मंजूच्या आवाजाने त्यांच्या आतल्या सुषमाला जागृत केले, ज्या एकेकाळी स्वप्नांनी आणि छंदांनी भरलेली होती. जास्त विचार न करता त्या म्हणाल्या, हो मंजू, मी येईन. मंजूच्या आवाजात आश्चर्य आणि आनंद दोन्ही होते. आपण संध्याकाळी सात वाजता निघूया. सुषमाजी फोन ठेवत होत्या, पण त्यांच्या मनात थोडीशी घबराट होती. पूनम काय म्हणेल? त्यांना माहीत होते की जर त्यांनी दोन दिवस सांगितले तर पूनम त्यांना जाऊ देणार नाही. शेवटी पियुषच्या जबाबदाऱ्या आणि घरातील कामे कोण सांभाळेल? पूनम कामावरून परतल्यानंतर त्यांनी पूनमला सांगितले, सुनबाई, माझ्या मैत्रिणी वृंदावनला कान्हाजींना भेटायला जाणार आहेत. मीही एक दिवस जाण्याचा विचार करत आहे. मी आज संध्याकाळी जाईन आणि उद्या परत येईन. आणि रवी आज रात्री टूरवरून परत येईल ना? फोनवर काहीतरी स्क्रोल करत असलेल्या पूनमने डोळे न उचलता उत्तर दिले, हो ठीक आहे आई, तुम्ही जा. फक्त एका दिवसाची गोष्ट आहे. ती मनात विचार करत होती, किमान एका दिवसासाठी तरी घरात शांतता असेल. पियुषची काळजी घेण्यात काय मोठी गोष्ट आहे. आणि मी रविवारीही उशिरा झोपू शकते. सासू सकाळी लवकर आवाज करू लागते. ती मला माझी झोपही पूर्ण करू देत नाही. इकडे बॅग पॅक करताना सुषमाजींची नजर त्यांच्या जुन्या रेशमी साडीवर पडली. त्यांनी ती वर्षांपूर्वी विकत घेतली होती, पण त्यांना ती घालण्याची संधी मिळाली नव्हती. त्यांनी ती साडी त्यांच्या बॅगेत ठेवली. मी कान्हाजींना भेटायला नवीन साडी घालेन. पण त्यांचे मन उत्साह आणि चिंता यांच्यात डोलत होते. संध्याकाळी सात वाजता सुषमाजी त्यांच्या मित्रांसह वृंदावनला निघून गेल्या. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होते. तेव्हा पूनमने तिच्या आईशी फोनवर बोलणे संपवले. मुलगा पाळण्यात गाढ झोपले होते. स्वयंपाकघरात जेवण तयार होते. पूनमच्या चेहऱ्यावर थोडासा आराम होता. किमान ती स्वतःशीच बडबडत होती, मला आज एक दिवस तरी माझ्या सासूच्या त्रासातून आराम मिळेल. आज रात्री मला रवीसोबत थोडा वेळ मिळेल. सासू मला रविवारीही शांतपणे झोपू देत नाही.
तिला वाटले पियुषची काळजी घेणे ही मोठी गोष्ट नाही, मी एक दिवस आरामात सुट्टी घेईन. रात्री एक वाजता रवी थकून परतला. पूनम अर्धवट झोपून उठली. तिने जेवण गरम केले. तिने त्याला जेवणाबद्दल विचारले. रवीने होकार दिला आणि जेवल्यानंतर तो बेडवर झोपला. पण दोघांनीही डोळे मिटले नव्हते की संपूर्ण खोली पियुषच्या आवाजाने गुंजली. तो जोरात रडू लागला. त्याला भूक लागली होती. तो नेहमीच आजीजवळ झोपायचा, म्हणून रात्री त्याला दूध पाजण्याची जबाबदारी आजीची होती. पण आज त्याची पूनमला काळजी घ्यावी लागली. पूनम अस्वस्थ झाली आणि उठली. ती उठली आणि दूध गरम करून बाटली आणली, पण तिचे डोळे झोपेने भरले होते. पियुष गप्प बस, तुझ्या आईला झोप येत आहे, ती बडबडत होती. पण पियुष ऐकणार नव्हता. बाटली फेकून तो कधी पूनमवर उडी मारायचा तर कधी तो रवीला लाथ मारायचा. थकव्यामुळे रवी गाढ झोपेत होता, पण पूनमचा राग वाढत होता. पियुष बस ना आता, ती चिडून म्हणाली आणि त्याला मोबाईल दिला. पण पियुषने मोबाईल बाजूला फेकला आणि जोरात ओरडू लागला. सकाळी आठ वाजता पियुष अखेर थकव्याने झोपी गेला. पूनम देखील बेडवर लोळू लागली, पण दहा मिनिटेही झाली नव्हती. दूधवाल्याने बेल वाजवली आणि तिला त्रास दिला. आता कोण आहे? पूनम चिडून उठली. तिने दूध घेतले आणि चुलीवर उकळण्यासाठी ठेवले. मग ती तिच्या खोलीत परत गेली आणि झोपली. पण झोप नुकतीच लागली होती. तेवढ्यात मोलकरणीने बेल वाजवली. ती बाहेर आली तेव्हा तिला दिसले की सर्व दूध चुलीवर सांडले आहे. अरे देवा, पूनमने तिचे डोके धरले. हेही गेले आहे, ती स्वतःच बोलू लागली. पूनमने मोलकरणीवर सर्व काही साफ करण्याची जबाबदारी सोपवली. आता तिलाही भूक लागली होती. स्वयंपाकघरात काहीही शिजले नव्हते. तिला जेवण बनवायचे नव्हते. तिने बिस्किटे आणि नमकीन खाऊन पोट भरले. तेव्हा पियुष पुन्हा जागा झाला. त्याच्या ओरडण्याने पूनमचे डोके फिरले. रवी तू उठ आता, मला सहन होत नाही. तिने रवीला हाक मारली. तू आता पियुषची काळजी घे, मी थकली आहे. रवी डोळे चोळत म्हणाला, पूनम मला झोप येत आहे. मला दोन दिवस झोप भेटली नाही आणि मी रात्री उशिरा घरी परतलो आहे हे तुला माहीत आहे. तूच मुलाला सांभाळ. पूनमचा राग आता शिगेला पोहोचला होता. हो, मीच सगळं करायला हवं. आई एका दिवसासाठी गेल्या, पण त्यांनी जणू काही माझ्यासाठी संकट निर्माण केलंय असं मला वाटत होतं. दुसऱ्या बाजूला वृंदावनात सुषमाजी मंदिराच्या पायऱ्या चढत होत्या. त्यांच्या मैत्रिणींचा हास्य आणि भजनांचा गोड सूर त्यांच्या कानांना सुखावत होता. कान्हाजींच्या मूर्तीसमोर उभ्या राहून त्यांनी डोळे मिटले. तेव्हा त्यांना त्यांच्या हृदयात एक वेगळीच शांती जाणवली. पण इथे त्यांचे घर एखाद्या बुटांच्या दुकानापेक्षा कमी दिसत नव्हते. पियुषसाठी लापशी बनवत असताना पूनमची नजर मुलाच्या घाणेरड्या कपड्यांवर पडली.
तेव्हा त्याचे कपडे इतके खराब होते की पाहावतही नव्हते. अर्धा दिवस उलटला होता. तिने अजून त्याचे कपडे बदललेले नव्हते. आता तिला स्वतःचाच राग येत होता आणि तिने स्वतःही सकाळपासून आंघोळ केली नव्हती. तिने घरात नजर फिरवली तेव्हा सगळीकडे काही ना काही पसरले होते. रवीही काही वेळात जागा होणार होता. तोही उठताच जेवण मागणार होता. पूनमचे पोटही भुकेने आवाज देत होते. मग तिने पटकन मोबाईल उचलला आणि जेवण मागवले. आता तिला थोडा आराम मिळाला होता. तिला वाटलं की जर सासू आली तर तिला थोडा आराम मिळेल, निदान ती पियुषची काळजी घेईल. पण घड्याळ रात्रीकडे टिकटिक करत होते आणि सुषमाजींचा काहीच पत्ता नव्हता. पूनमने फोन उचलला आणि त्यांचा नंबर डायल केला. बेल वारंवार वाजत होती, पण काहीच उत्तर येत नव्हतं. तेव्हा पूनमच्या आईचा फोन वारंवार येत होता, पण पूनमकडे तिच्या रोजच्या तक्रारी चालू ठेवण्यासाठी पुरेसा वेळ नव्हता. तिने तिच्या आईच्या फोनकडे दुर्लक्ष केले. ती स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेली, पण तेव्हा पियुष पुन्हा ओरडू लागला. त्याची भूक आणि खोडसाळपणा पूनमचा धीर संपवत होता. रागाच्या भरात तिने सुषमाजींना पुन्हा फोन केला, पण जेव्हा तिला काहीच उत्तर मिळालं नाही तेव्हा तिचा राग उफाळून आला. पियुष अजूनही रडत होता. आता खूप झालं, ती ओरडली आणि रागाच्या भरात तिने पियुषला चापट मारली. तिच्या मोठ्याने ओरडण्याचा आवाज घरात घुमत होता. तेवढ्यात रवी धावत आला. पूनम, हे काय आहे? तू एका लहान मुलाला मारायला लागलीस. तिच्या आवाजात राग होता. मग मी काय करू रवी? पूनमचा चेहरा रागाने आणि थकव्याने लाल झाला होता. तुझी आई काही विचार न करता फिरायला गेली आहे. अजून तिची काहीच बातमी नाहीये आणि ती फोनही उचलत नाहीये आणि तुला माझी अजिबात पर्वा नाहीये. मी काय विचार केला होता आणि काय झालं? माझा संपूर्ण रविवार उद्ध्वस्त झाला. ती ओरडत डोके धरून बसली. तेवढ्यात तिच्या आईने पुन्हा फोन केला. पूनमने पटकन फोन उचलला आणि ओरडली, काय झालं आई? तू वारंवार का फोन करत आहेस? माझ्याकडे वेळ नाहीये आणि तू मला का वारंवार त्रास देत आहेस? मी आधीच अस्वस्थ आहे, तू मला पुन्हा फोन करू नकोस. असं म्हणत तिने फोन डिस्कनेक्ट केला. खोलीतून रवीचा आवाज आला, पूनम, पियुषला काहीतरी खायला दे. कदाचित तो भुकेला असल्याने रडत असेल. तो पियुषला मांडीवर घेऊन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पूनम रागाने स्वयंपाकघराकडे पाहत होती, पण तिथे काहीही तयार नव्हते. तिने पुन्हा सुषमाजींना फोन करायला सुरुवात केली, पण उत्तर न मिळाल्याने तिचा राग सातव्या आसमानाला पोहोचला होता. तुझी आई संध्याकाळपर्यंत परत येईल तिने सांगितले होते, पण आता रात्रीचे दहा वाजले आहेत.
आणि तुझ्या आईचा काहीच पत्ता नाहीये. ती रवीवर ताशेरे ओढत होती. रवीने थंड स्वरात उत्तर दिले, मग काय झालं? घरात कुठे काम असतो का? आपल्या घरात काहीच काम नसतो. तू इतकी का बोलत आहेस? त्याचे बोलणे पूनमच्या कानात बाणासारखं घुसत होते. हेच शब्द ती सुषमाजींना दरवेळी बोलत होती. त्या क्षणी तिला पहिल्यांदाच जाणवलं की जे काम तिला छोटं वाटत होतं ते खरं तर किती मोठं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पियुषची काळजी घेणं, जेवण बनवणं, घराची साफसफाई करणं आणि प्रत्येक छोटी मोठी जबाबदारी सुषमाजी हे सगळं दररोज तक्रार न करता करायच्या. पण आज फक्त एका दिवसात पूनमची हिंमत कमी होत चालली होती. तिचा थकवा, तिचा राग, पियुषचे रडणे. इकडे वृंदावनात सुषमाजी त्यांच्या मैत्रिणींसोबत मंदिराबाहेर बसल्या होत्या. फोनच्या स्क्रीनवर पूनमचे अनेक मिस्ड कॉल होते. मंजूने विचारले, सुषमा तू फोन का उचलत नाहीत? तुझ्या सुनेला काहीतरी महत्त्वाचे काम असेल. सुषमाजींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि हसत हसत म्हणाल्या, सध्या माझ्यासाठी हे शांत क्षण अनुभवणे जास्त महत्त्वाचे आहे. वृंदावनची दोन दिवसांची सहल सुषमाजींसाठी स्वर्गापेक्षा कमी नव्हती. मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तीने भरलेला होता. त्यांच्या मैत्रिणीसोबत आणि कान्हाजींना पाहिल्यानंतर त्यांना मिळालेले वातावरण, ती शांतता आता सर्व काही त्यांच्या मनाला एक नवीन दिशा आणि ताजेपणा देत होते. परतताना जेव्हा त्यांच्या मैत्रिणी दोन महिन्यांनी पुढच्या सहलीचे नियोजन करत होत्या, तेव्हा सुषमाजी न डगमगता म्हणाल्या, हो, मी पुढच्या वेळीही येईन. त्यांच्या आवाजात आत्मविश्वास होता. त्यांना घरातील कामांपासून विश्रांती हवी आहे. त्यांनी स्वतःशी विचार केला. खिडकीतून येणारा थंड वारा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरवत होता. पण घरी पोहोचताच तिथले दृश्य पाहून सुषमाजींचे डोळे उघडेच राहिले. संपूर्ण घर वादळाच्या विळख्यात सापडल्यासारखं दिसत होतं. स्वयंपाकघरात भांड्यांचा ढीग, सोफ्यावर कपडे पसरले होते, जमिनीवर खेळणी विखुरलेली होती आणि पियुष घाणेरड्या कपड्यांमध्ये जोरजोरात रडत होता. पूनम बेडवर थकलेली पडली होती. जणू थकव्याने तिला पूर्णपणे पिळून काढले होते. सुषमाजींचे हृदय क्षणभर वितळले, पण पुढच्याच क्षणी त्यांच्या मनात रागाचा भडकाव झाला. पूनम एका झटक्याने उठली. सुषमाजींना पाहताच ती ओरडली, हे काय आहे आई? तुम्ही एका दिवसासाठी गेला होतात ना? तुम्ही दोन दिवस घेतले. मी इथे एकटी सगळं कसं सांभाळणार याचा विचार न करता. सुषमाजींनी कडक आवाजात उत्तर दिले, सुनबाई का आज सोमवारीही तुझ्या शाळेला सुट्टी होती ना? मग तुला इतका त्रास का होतोय? घरात घरकाम फारसं नसतो ना? तूच तर बोलत होतीस की घरात काम कुठे असतो आणि पियुष इतका लहान मुलगा आहे की तो किती त्रास देऊ शकतो.
त्यांच्या आवाजात कडकपणा होते, पण डोळ्यात एक खोल अर्थ लपलेला होता. आता पूनम गोंधळली होती. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण शब्द तिच्या घशातच अडकले. सुषमाजींनी पियुषला आपल्या मांडीवर घेतले तेव्हा लगेच त्यांना कळले की त्यानेही शौचास गेला आहे. मग त्या पूनमकडे वळल्या. सुनबाई, तू माझ्या अनुपस्थितीत माझ्या नातवासोबत असे का केले? बाळाने त्याचे कपडे घाण केले आहेत आणि तू आरामात झोपली होतीस. घर बघ, ते कसे विखुरलेले आहे. मोलकरणीने ते साफ केले असेल ना? पण तू वस्तू योग्य जागी ठेवल्या का नाहीत? खेळणी, भांडी सर्व काही इकडे तिकडे पडली आहेत आणि तू दिवसभर मोबाईलकडे पाहत राहिली असशील. पूनमचा चेहरा लाजिरवाणे आणि रागाने लाल होता. ती लगेच बोलली, ठीक आहे आई, मला सगळे समजले आहे. तुम्ही माझ्या सोबत बदला घेत आहेत ना? सुषमाजींनी एक दीर्घ श्वास घेतला. त्यांच्या डोळ्यात वेदना होत्या. बदला नाही सुनबाई, मला फक्त तुला दिवसभर मी काय करते हे लक्षात आणून द्यायचे होते. दोन दिवसांत तू पियुष आणि घरावर इतकी नाराज झालीस की तुला काहीही सांभाळता येत नव्हते. आणि मी हे सर्व दररोज करते. दिवसभर मुलाची काळजी घेणे, सर्वांसाठी जेवण बनवणे, साफसफाई करणे आणि संध्याकाळी मला तुझे ऐकावे लागते. सुनबाई, मी माणूस नाही का? सुनबाई, मीही थकते. मलाही वाईट वाटतं जेव्हा तू मला विचारतेस की तुम्ही दिवसभर काय केले. आता पूनमच्या डोळ्यात पाणी आलं होत. तिने मान टेकवली. सुषमाजींचे प्रत्येक शब्द तिच्या हृदयाला भिडत होते. कदाचित तिला आठवत असेल की तिने पियुषला कसा मारला होता, रवीशी तिचे भांडण कसे झाले होते आणि तिने तिच्या आईचा फोनही कसा उचलला नाही. दोन दिवसांच्या या एकाकी लढाईने तिला तो भार दाखवला जो सुषमाजी दररोज शांतपणे वाहून नेत होत्या. तिचा घसा खवखवत होता. ती हळू आवाजात बोलली, आई, मला तुम्ही माफ करा. मी तुम्हाला खूप शिवीगाळ केली. पण जेव्हा मला हे सर्व स्वतः करावे लागले तेव्हा मला कळले की तुम्ही किती काम करता. मी चुकीची होती. कृपया मला माफ करा. आतापासून मी तुम्हाला घरकामात मदत करेन. सुषमाजींनी क्षणभर पूनमकडे पाहिले. मग त्या हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, मी पियुषची काळजी घेते. तू स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी शिजव. मला खूप भूक लागली आहे. आता त्यांच्या आवाजात राग नव्हता, पण एक मातृशक्ती होती. पूनमने पाहिले की सुषमाजींनी त्यांच्या नातवाला प्रेमाने हाक मारली आणि कपडे बदलायला सुरुवात केली आणि पियुष शांतपणे त्यांच्या मांडीवर साडी घेऊन खेळत होता. हे पाहून पूनमला एक विचित्र शांतता जाणवली. ती स्वयंपाकघरात गेली आणि आरामात स्वयंपाक करू लागली. तिलाही भूक लागली होती. आज दोन दिवसांनी पूनम आरामात बसून जेवली. त्या दिवसानंतर ती घरकामात शक्य तितकी मदत करू लागली.
सकाळी भाजी बनवण्याव्यतिरिक्त ती संध्याकाळी स्वयंपाकघरात सुषमाजींसोबत कामही करू लागली. आता पूनम जेवणाची काळजी घ्यायची आणि सुषमाजी स्वतःसाठीही वेळ काढू लागल्या. कधी मैत्रिणीसोबत सत्संगाला जायच्या, तर कधी बाजारात फिरायला जायच्या, कधी बाल्कनीत बसून चहाच्या घोटांसह त्यांच्या आवडती गाणी ऐकत राहायच्या. नातेसंबंधांच्या बीजाची खोल दरी आता हळूहळू प्रेम आणि समजुतीने भरू लागली. कथा इथेच संपली नाही, उलट ती आताच सुरू झाली होती. समजून घेण्याची, जवळीकतेची आणि शांत जीवनाचा एक नवीन प्रवास. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.